Kolhapuraतील महावीर कॉलेज चौकात आईस्क्रीम खरेदी करणाऱ्या पियुष अग्रवाल यांच्या गळ्यातील अडीच तोळे सोन्याची चेन अज्ञातांनी हिसडा मारून चोरून नेली. दरम्यान राजोपाध्ये नगरातील पूजा पवार या मेडिकलमध्ये गेल्या होत्या. त्या दरम्यान पाठीमागून आलेल्या चोरट्यानं त्यांच्या गळ्यातील सव्वा तोळ्याची सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेली. या प्रकरणी पोलिसात गुन्हे दाखल झाले असून पोलीस चेन स्नॅचरचा शोध घेत आहेत.
Kolhapuraतील नागाळ पार्क इथल्या अगरवाल हाईट इथले पियुष अगरवाल वीस जानेवारीला रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास महावीर कॉलेज चौकात गेले होते. तिथल्या गाड्यावर आईस्क्रीम घेताना पाठीमागून आलेल्या अज्ञातांनी त्यांच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाची सोन्याची चेन हिसडा मारून चोरून नेली. या प्रकरणी पियुष अगरवाल यांच्या तक्रारीवरून शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला. दरम्यान राजोपाध्ये नगर इथल्या शाश्वत मेडिकलमध्ये साहित्य घेण्यासाठी गेलेल्या पूजा पवार यांच्याही गळ्यातील सव्वा तोळे वजनाची सोन्याची चेन दुचाकीवरून आलेल्या अज्ञातांनी चोरून नेली. ही घटना वीस जानेवारी रोजी रात्री घडली. घटनेनंतर चोरट्यांनी काळ्या रंगाच्या पल्सरवरून पलायन केलं. ही घटना तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसात दोघा चेन स्नॅचर विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय.